विदर्भ जय जय विदर्भ, जय विदर्भ, जय विदर्भ, वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. मुंबईला ट्रान्सफर करण्याचा सुरू आहे आणि त्याच्यामागे पश्चिम महाराष्ट्राचे जे नेते आहे, वन खाता ज्यांच्याजवळ आहे, गणेश नाईक ते आहे आणि सोबत आपल्या भागातील मुख्यमंत्री जे आहे तेही सुद्धा त्याच्यात आहे. आणि कारण त्यांना मलाईदार तिकडे खाते, हा मलाईदार खाता आहे आणि तो तिकडे घेऊन जायचा आहे. ह्या सरासर नागपूर कराराचा भंग आहे. नागपूर करार जेव्हा 1953ला झाला होता त्यावेळेस 16 संचालनालयाचे कार्यालय आपल्या भागात येणार होते नागपूरला, परंतु ते झालं नाही. फक्त एकच संचालनालयाचं कार्यालय आलं आणि 15 कार्यालय जे आहे ते तिकडे मुंबई आणि पुण्यात पळवण्यात आले. पण एक होतं, आता तेही 65 वर्षानंतर पळवत आहे. जेव्हा की जंगल आमच्या गडचिरोलीपासून तर मेलघाटपर्यंत जंगल आहे आणि जंगलाचे वारीसदार आम्ही आहोत, तर आमचा हक्क आता आमचा हक्क ते हिरावून घेत आहे, हे आता आम्हाला चालणार नाही, म्हणून आम्ही याचा विरोध करत आहोत. वन जिथं आहे तिथंच मुख्यालय असलं पाहिजे, हे आमची मागणी आहे. कारण वनातले जेवढे अधिकार आहे ते आमच्या भागातले आहे आणि अगर समजून जा वन तिकडे हलवण्यात आलं तर जिथे वन आहे तिथे राहणारे लोक ते त्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होणार आहे. त्यांचे व आज ते पट्ट्यासाठी भांडत आहे, पण उद्या त्याला भांडण्यासाठी रस्ता बी मिळणार नाही आणि मग त्याला वन सोडून शहरात येणार या लागेल. झोपडपट्टीचा मोठा भाग हा व्याप्त होणार आहे आणि शहरातला झोपडपट्टी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. म्हणून आम्हाला वन आमच्या अधिकाराच्याच ताब्यात पाहिजे.